थ्री.
सगळ्या चेअरला हा कलर गेला. हो, बिग बॉस चालू झालं की. हळूहळू कर, हळू.
दिसते बरोबर? समोरून दिसते व्यवस्थित?
हो, ते उभं आहे ते का आडवं आहे ते व्हिडिओ मला काहीच कळत नाही ते, कारण जो पॅड असा आहे आणि मी शूट असा करतो ना, त्याच्यामुळे मला कन्फ्यूज लय व्हायला लागलं.
बाकी लोक आली पाहिजे.
कारण मी यूट्यूबचं लय दिवस झालं ना शूट नाही केलं. कारण बघ, आपण आडवाच करतो ना असा, आणि असाच मी कॅमेरा ठेवला, पण येताना ना ते उभं दिसायला लागलं.
आता
शार्पनर
काय ना, उभं पण फुल स्क्रीन होते, पण फक्त त्यांना मोबाईल आडवा करायला लागला ना.
खराब आहे.
असा पण मोबाईल आडवा करावाच लागतो ना.
ठीक आहे, एक दोन व्हिडिओ नंतर आयडिया तरी येईल.
आता डायरेक्ट दुसरा शूट करतोय ना, म्हणून मला दुसराचा पण डाऊट आहे. पण जोपर्यंत आता यूट्यूब ते पहिला तर उभाच गेलाय, सगळा पूर्ण उभा आहे.
ए, त्याच्यानं नको करू. दिलंय की, दिलंय की.
काय बोलता?
उभ्यामध्ये पण बघतात ना, लॉंग व्हिडिओ आहे ना, उभ्यामध्ये पण टाकू शकतो, पण ॲक्च्युली आपल्याला नाही टाकायला पाहिजे. हा पण उभाच चाललाय असं वाटतंय. आता मला यूट्यूबचं बंदच केलं ना आपण शूट.
थांबू का?
नाही ना, आता हे पूर्ण करू.
तीनच आहेत.
हां, ते तीनच आहेत, म्हणून एक यूट्यूबला टाकू दे मला.
हां,
आता सकाळी टाकू का आता टाकू?
तुमच्यावर आहे.
आता कोण बघणारच नाही तर व्ह्यूजच नाही येणार. व्ह्यूज तुला दुपारी
उद्या टाका.
एक तर नऊ ते दहाला टाकायचा, नऊ दहा अकरा बारा.
टाकत राहायचं आहे भरपूर, मग तेव्हा कुठं तर लोक हळूहळू बघायला सुरुवात करतात.
अरे ती बाई बोलली ना, बोलते असे लोक आहेत की पाच पाच सहा सहा वर्ष चॅनल आहे पण त्यांचा मॉनिटाईज नाही. आणि हारायचं नाही, त्यांनी करत राहायचं. आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं दोन वर्षात.
का झालं? कारण ना मला कळायला लागलं, त्यातलं कळायला लागलं ना, ती थंबनेल आहे ना काय टाकायला लागली माहिती आहे का, मला तुमची खूप मदत हवी आहे, मी आम्ही आमची फॅमिली खूप प्रॉब्लेममध्ये आहे, असं टाकायची थंबनेल. म्हणजे लोकांना व्ह्यूज, तिला व्ह्यूज भेटायचे. बोलते मला असे किती व्ह्यूज मिळाले. आपण तुम्ही थंबनेल असं टाका की लोक क्लिक करून बघायला पाहिजे. आता आपण याच्यात काय लिहायचं, इसने पुरे मेहंदी के म्हणजे मा माझ्या मेहंदीची पूर्ण वाट लागली.
म्हणजे
ये भाऊजी <laughs>
तोंड बघा की.
बघ या तोंड बघा ते झालं
हा करा. बाबा, इथं तोंड.
माझी करते.
मग पप्पा, येलो सॉफ्ट करून दे पटकन पटकन, येलो सॉफ्ट करून दे. तोपर्यंत ते दुसरं मग. पप्पा, टेबलचा चादर कुठला पण कलर असतो ना?
हो हळू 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 घासायचं ना, सगळं पूर्ण होणार तुझं. हा आता हळूहळू सरकत जायचं पुढं पुढं. बॉर्डर, हा बॉर्डरच्या लाईनच्या बाजूला बरोबर क्लीन करून. हा मध्ये मध्ये पुसट जायचं, बाजूला आउटलाईनला डार्क करायचं लास्टला.
चमचा.
चमचा हे दे ना, व्हाईट आणि ब्लॅक दोन्ही मिक्स कर. त्याला व्हाईट मार, मग त्याच्यावरती
व्हाईट नाहीच नाही तर.
ब्लॅक किंवा असं ब्लॅक थोडं वरती.
बघा ना नीट दिसतंय का हो.
हा परफेक्ट चाललंय. काय गोळे गोळे काढले
सर्कल डॉट
असं आहे का? मग नाव नाही लिहिलं बेसिक.
बेसिक आहेत, बेसिक.
हा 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 बरोबर साडेपाच मिनिटात झालं.
वर बघा ना टायटल.